नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांची माहिती. आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून चिकोडी सदलगा मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी 23 कोटी 21 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी दिली. आज तालुक्यातील एकसंबा येथे केरूर, एकसंबा व मलिकवाड इंगळी या गावांमधील विकास कामासाठी मंजूर झालेल्या 23 कोटी 21 लाख रुपये निधीचे आदेशपत्र देऊन ते बोलत होते. पुढे ते म्हणाले, केरूर येथे 33 केव्ही क्षमतेचे वीज केंद्र होते. त्याचा दर्जा वाढवण्यासाठी आमदार गणेश हुक्केरी प्रयत्न करीत होते. त्यांना यश मिळाले असून या ठिकाणी 110 केव्ही स्टेशन मंजूर होऊन केंद्र काढण्यात आले आहे. यासाठी 20 कोटी 75 लाख रुपये इतका निधी मंजूर झाला आहे. यामुळे केरूर, बसनाळगड्डे, केरूरवाडीसह इतर गावामधील विजेची समस्या सुटणार आहे. तसेच एकसंबा नगरपंचायतीच्या व्याप्तीतील रस्त्याच्या विकासासाठी 1.46 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यात एकसंबा येथील चन्नम्मा चौक ते महादेव मंदिरापर्यंत एका बाजूला पेवर ब्लॉक बसवण्यात आले होते. आता उजव्या बाजूला शिल्लक राहिलेले चन्नम्मा चौक ते महादेव मंदिर मार्गे सिनेमा टॉकीजपर्यंत पेवर ब्लॉकचे काम घेतले जाणार आहे. मलिकवाड येथील मल्लिकार्जुन मंदिराच्या विकासासाठी यापूर्वी 5 लाख रुपये मंजूर झाले होते. उर्वरित बांधकाम पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त 30 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आज आदेशपत्र देत असल्याचे सांगितले. इंगळी येथील श्री बसवेश्वर मंदिराच्या समुदाय भवनाच्या पहिल्या मजल्याला 60 लाख रुपयांचा निधी दिला होता. सदर काम पूर्ण करण्यासाठी आणखी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आदेशपत्र देत असून एकूण 1 कोटी 10 लाख रुपयांचा निधी खर्च केला जात आहे. इंगळी येथील मराठा समाजाच्या यात्री निवासाच्या बांधकामासाठी यापूर्वी 50 लाख रुपयांचा निधी दिला असून भवनाच्या आवारात पेवर ब्लॉक व रंगरंगोटीसाठी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आदेशपत्र देत आहे. या भवनासाठी 69 लाख रुपयांचा निधी खर्च केला जात असल्याचे विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी सांगितले. यावेळी बाळासाहेब पाटील, पुंडलिक खोत, संभाजी पाटील, मल्लिकार्जुन पाटील, राजू इंगळे, अप्पासो नाईक, राजेंद्र पाटील, सदाशिव शिरोळे, एकसंबा नगराध्यक्ष सुनील सप्तसागरे, उपनगराध्यक्ष विद्याधर चितळे, रवींद्र खोत, उमेश सातवर, किरण माळी, रवी माने, मल्लप्पा बागी, वीरेंद्र पाटील, विठ्ठल वाळके, बीडी पाटील, चनगोंडा पाटील, रवी पाटील, सुरेश बाडकर, निंगप्पा पाटील, प्रकाश ब्याळे, अली मुल्ला, महेश पाटील, संतोष वड्डर, चिदानंद बेल्ले, महादेव माळगे, शिवगोंडा बावचे, रवी रगाटे, अंकुश खोत, मजीद मुल्ला, जमशन मकानदार, अण्णाप्पा रांगोळे, अरुण मगदुम, विठ्ठल नाईक, पंकज पवार, अण्णासाहेब इंगळे, रमेश मुरचिट्टे, अप्पासाहेब जत्राटे, चंद्रकांत लगुटे, संजय कुडचे, विलास पवार, अरुण पाटोळे, समितीचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील व जीर्णोद्धार सदस्य PWDचे कार्यकारी अभियंता NT Tanwar Badiger यांच्यासह इतर उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಕೇರೂರು ಗ್ರಾಮದಾಗ ಈಗಾಗಲೇ 33 KV station ಐತಿ ಕೇರೂರದಾಗ. ಅದನ್ನು ಮೇಲ್ದರ್ಜೆಗೆ ಏರಿಸ್ಬೇಕಂತ 110 ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ಭಾಳ ದಿವಸದಿಂದ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅದಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಿದ್ರು. ಇವತ್ತು ಅದಕ್ಕೆ 110 KV station ಮಂಜೂರಾಗಿ ಟೆಂಡರ್ ಕರೆದಾರು. ಒಟ್ಟು ಅದಕ್ಕೆ 20 ಕೋಟಿ 75 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ, ಹೌದಲ್ಲ? 20 ಕೋಟಿ 75 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಆ ಭಾಗದ. ಅದರಿಂದ ಜೋಡ್ಕೋಳಿ, ಬಸ್ನಾಳಗಡ್ಡೆ ಮತ್ತು ಕೇರೂರುವಾಡಿ ಈ ಮುಂತಾದ ಗ್ರಾಮಗಳಿಗೆ ವಿದ್ಯುತ್ತಿನ ಸಮಸ್ಯೆ ಬರಬಾರ್ದು ಅಂಥೇಳಿ ಅದಕ್ಕೆ 110 ಮಂಜೂರು ಮಾಡಿದ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವ್ರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಮಂಜೂರು ಮಾಡಿದರು. ಎರಡನೇದು, ಯಕ್ಸಂಬಾದಾಗ ಈಗಾಗಲೇ ಚೆನ್ನಮ್ಮ ಸರ್ಕಲ್ದಿಂದ ಮಹಾದೇವ್ರ ದೇವಸ್ಥಾನ ತನಕ ಒಂದು ಬಾಜು ಹಾಕಿದ್ದೀವಿ, ಇದು ಪೇವರ್ ಹಾಕಿದ್ದೀವಿ ಒಂದು ಬಾಜು. ಈ ಬಾಜು ಉಳ್ದೈತಿ, ಬಲಗಡೆ ಬಾಜು ಉಳ್ದೈತಿ. ಅದಕ್ಕೆ 1 ಕೋಟಿ 46 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿದಾಗ ಅದು ಚೆನ್ನಮ್ಮ ಸರ್ಕಲ್ದಿಂದ ಮಹಾದೇವ ದೇವಸ್ಥಾನ, ಮಹಾದೇವ ದೇವಸ್ಥಾನದಿಂದ ಸಿನಿಮಾ ಟಾಕೀಸ್ ಐತಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ತನಕ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಅದು ಅಪ್ರೂವ್ ಆಗೈತಿ. ಇವು ನಮ್ಮ ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆದವ್ರ ಟೆಂಡರ್ ಕರೀತಾರೆ. ಆಮ್ಯಾಗ ಮಲ್ಲಿಕವಾಡ ಗ್ರಾಮದಾಗ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಮೊದಲು 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿತ್ತು. ಎಲ್ಲ ಊರವರೆಲ್ಲ ದೇವಸ್ಥಾನ ಅರ್ಧ ಆಗೈತಿ, ಪೂರ್ಣ ಮಾಡಂತ ಹೇಳಿದ ಸಲುವಾಗಿ ಈಗ ಮತ್ತೆ 30 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅದಕ್ಕೆ ಕೊಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. 30 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟ ಆ ಕಟ್ಟಡವನ್ನು ಪೂರ್ತಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮದಾಗ ಬಸವೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನದ ಕೆಳಗಿನ ಫ್ಲೋರ್ ಕಟ್ಟಿದ್ವಿ, ಮ್ಯಾಗಿನ ಅಂತಸ್ತು ಒಂದು ಅಂತಸ್ತು ಬೇಕಂತ ನಾನು ಈಗಾಗಲೇ 60 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಈಗ ಮತ್ತೆ 50 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆದವರು ಟೆಂಡರ್ ಕರೀತಾರೆ. ಮತ್ತು ಮರಾಠ ಸಮಾಜದವರು ಸಮುದಾಯ ಭವನ ಕಟ್ಟಕ್ಕೆ 50 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಮಂಜೂರು ಮಾಡಿದ್ವಿ. ಅವ್ರದ್ದು ಬೇಡಿಕೆ ಏನಿತ್ತು, ಕೆಳಗೆ ಎಲ್ಲ ಪೇವರ್ ಹಾಕಿ ಕೊಡ್ರಿ, ಪೇವರ್ ಹಾಕಿ ಕೊಟ್ರಿ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಮತ್ತು ಬಣ್ಣ ಇದನ್ನು ಮಾಡಿಕೊಡಂತ ಹೇಳಿದರು. ಅದಕ್ಕೆ 20 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಈ ಥರ ಒಟ್ಟು 70 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಈಗ ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮದಾಗ 70 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗೆ ಸಮುದಾಯ ಭವನ ಏನು ಕಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ಅದಕ್ಕೆ ಬಣ್ಣ ಮತ್ತು ಸುಣ್ಣ ಮತ್ತು ಪೇವರ್ ಹಾಕುವಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ.
ಇಷ್ಟು ಇವತ್ತು ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ಇವತ್ತಿಷ್ಟು ಇಷ್ಟು ಇಷ್ಟು ಕಾಮಗಾರಿಗಳು ಮಂಜೂರಾಗಿದೆ. ಎಷ್ಟಾಯಿತು? 20 ಕೋಟಿ.
23 ಕೋಟಿ 21 ಟೋಟಲ್.
ಹಾಂ, ಹಾಂ,
23.20.
23 ಕೋಟಿ 21, 23 ಕೋಟಿ ಸರ್.
ಎಷ್ಟ? ಏನು 20?
23 ಕೋಟಿ ಟೋಟಲ್.
ಟೋಟಲ್.
KEB ಇವೆಲ್ಲ ಹಿಡಿದು.
ಈ 20 ಕೋಟಿ 75 ಲಕ್ಷ.
ಹಾಂ.
ಎಕ್ಸಂಬದ.
ಎಕ್ಸಂಬದ 146.
4. ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ 1 ಕೋಟಿ.
ಹಾಂ,
ಎಲ್ಲ ದೇವಸ್ಥಾನ ಸೇರಿ 1 ಕೋಟಿ.
ಯಾವ್ದು?
ದೇವಸ್ಥಾನಗಳದ್ದು 1 ಕೋಟಿ.
ಹಾಂ, ದೇವಸ್ಥಾನಗಳದ್ದು 1 ಕೋಟಿ.
23 ಕೋಟಿ 21 ಲಕ್ಷ.
23 ಕೋಟಿ 21 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಇವತ್ತು ಮಂಜೂರು ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಮಂಜೂರು ಮಾಡಿ ಅದನ್ನು ಟೆಂಡರ್ ಕರೆದು ಆದಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಬೇಗನೆ ಕಾಮಗಾರಿಯನ್ನು ಪೂರ್ತಿ ಮಾಡೋದು.
20.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.